महाराष्ट्राची लूट थांबविण्यासाठी महाविकास आघाडीला विजयी करा, रेवंत रेड्डी. भाषावार प्रांत रचनेमुळे आपले राज्य वेगवेगळे झालेत, पण आपण सर्व एकाच परिवारातील म्हणजे भारत देशाचे सदस्य आहोत. हा भारत हा महाराष्ट्र वीरांचा, क्रांतीवीरांचा, समाजसेवकांचा आहे. केंद्र सरकारला सर्वात जास्त टॅक्स महाराष्ट्र देते, परंतु केंद्र सरकार विकास कामासाठी पुरेसा निधी येथे देत नाही. काही नेते, त्यांचे व्यापारी मित्र आणि येथील धोकेबाज नेते महाराष्ट्राची लूट करीत आहेत. महाराष्ट्राचे भूमिपुत्र बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांना धोका देऊन त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केले, परंतु या धोकेबाजांना धडा शिकवायचा आहे. हे लुटारू लोक शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी जनतेला महागाईच्या गर्तेत लोळत आहेत. आम्ही सत्तेवर आल्याबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला योग्य भाव, बेरोजगारांना रोजगार, महिलांना सुविधा दिली आहे आणि महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा या सर्व गोष्टी तसेच राहुल गांधींच्या पाच गॅरंटी नक्की सुरू करणार आहे. त्यामुळे आमदार सुभाष धोटे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. ते निवडून आल्यावर महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांना महत्त्वाची जबाबदारी मिळावी यासाठी दिल्ली हायकमांडकडे मी शब्द खर्च करणार, अशी ग्वाही तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी महाविकास आघाडीद्वारा समर्थित भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सुभाष धोटे यांच्या प्रचारार्थ महात्मा फुले विद्यालय राजुरा येथे आयोजित प्रचारसभेत उपस्थित हजारो नागरिकांना दिली.